कुर्ल्यामधले मदर डेअरीची जागा आता धारावी प्रकल्पासाठी देण्यात आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालाय. 8.5 हेक्टर जमीन धारावी पुनर्विकासासाठी आता देण्यात येणार आहे. कुर्ल्यातल्या मदर डेअरीची ही जागा आहे, धारावी प्रकल्पाला देण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि कुर्ल्यातले जवळपास 8.5 हेक्टर जागा ही धारावी प्रकल्पासाठी आता दिली जाणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतचा निर्णय घेण्यात आलाय.
धारावी पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांना सर्व अतिशय म्हणजे सुरुवातीपासून ज्यावेळेला ते पूर्वी मुख्यमंत्री होते तेव्हापासून जी सर्व त्यांना माहिती आहे, तांत्रिक माहिती त्यांना सर्व आहे. त्या संदर्भामध्ये कुठेही नियमबाह्य काम केलं जाणार नाही, कुठलंही नियमबाह्य काम केलं जाणार नाही आणि त्या ठिकाणी नियमाने जे असेल तांत्रिकदृष्ट्या तपासून तेच काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. काही जागा त्या ठिकाणी पुनर्वसनासाठी कमी पडत असेल तर दुसरी जागा शासनाने देऊ केली असेल, त्यामध्ये चुकीचं काय मला असं वाटत नाही आणि म्हणून नियमबाह्य त्या ठिकाणी काही केलं जाणार नाही.
तर आणखी काही सविस्तर मुद्दे या संदर्भातले पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी दुग्ध व्यवसाय विकास विभागाची 8.5 हेक्टर जमीन, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना केली आहे. मंत्रिमंडळ बैठकीतले निर्णय पाहतोय आपण. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला पथकराच्या सवलतीसाठी भरपाई मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 200 खाटांच्या विमा कामगार रुग्णालय उभारलं जाणार आहे. संभाजीनगरच्या करोडी इथल्या 6 हेक्टर गायरान जमिनीसंदर्भातही निर्णय झालाय. तर पुण्यामध्ये बिबवेवाडी तसंच अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बल्लारपूर, चंद्रपूरमधलं तर नाशिकमधलं सिन्नर, बारामती, सातारा आणि पनवेल इथल्या रुग्णालयांना जमीन देण्यास तत्वतः मान्यता देण्यात आली आहे.